नमस्कार, मी Shrikrushna Aswar. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री नागाई जोगाई माता मंदिर. तर हे मंदिर कुठे आहे, कसे आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. नागाई जोगाई हे मंदिर जळगावपासून 7 किलोमीटर अंतरावर धानोरा गावाच्या जवळ गिरणा नदीच्या काठावर स्थित असलेले अतिशय प्राचीन जागृत देवस्थान आहे. तर चला, हे मंदिर कसे आहे ते आपण पाहूया. तर जळगाव डीमार्टपासून आता आपण मोहाडी व धानोरा रोडाने मोहाडी गाव टाकून धानोरा गावाच्या जवळपास येऊन पोचलो आहे. आणि येथे हे बघा, उजव्या बाजूला नागाई जोगाई मंदिराकडे जाणारा रस्ता आपल्याला दिसतोय. या रस्त्याने आपल्याला नागाई जोगाई मंदिराकडे जावं लागतं. हे बघा, येथे हे प्रवेश गेट आहे आणि त्याच्यासमोर हा नागाई जोगाई मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्याने आता आपण नागाई जोगाई मंदिराकडे जाऊया. या रस्त्याने पुढे काही अंतरावर गेल्यावर लांबूनच रस्त्यावरून आपल्याला नागाई जोगाई मातेचे मंदिर दिसायला लागते. हे बघा, आपल्याला नागाई जोगाई मंदिर दिसते आहे आणि थोडे पुढे गेल्यानंतर वळण येते. तेथून वळण घेतल्यावर समोर पुढे उंच चढण येते आणि ते उंच चढण चढल्यावर समोरच नागाई जोगाईचे भव्य दिव्य मंदिर आपल्याला दिसते. तर बघा, आता आपण श्री नागाई जोगाई मंदिरापर्यंत येऊन पोहोचलो आहे. हे आहे श्री नागाई जोगाई मंदिर. आता आपण गाडी पार्किंगमध्ये लावून हे मंदिर कसे आहे ते पाहूया. येथे हे बघा, ही गिरणा नदी आहे आणि समोर गिरणा नदीवरील कांताई धरण आपल्याला दिसत आहे. सध्या सर्वीकडे पावसाचा धुमाकूळ चालू असल्यामुळे गिरणा नदी दोन्ही पात्र भरून खळखळून वाहत आहे आणि त्याच्या बाजूला हे येथे गिरणा नदीच्या काठावरच नागाई जोगाईचे भव्य दिव्य मंदिर आहे आणि मंदिरासमोर असलेला हा त्रिशूळ मंदिराची शोभा वाढवत आहे. चला, आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन हे मंदिर कसे आहे ते पाहूया.
हे बघा, हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे. या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करताना या द्वारामध्येच अतिशय सुंदर काळ्या पाषाणातील नंदी महाराज आपल्याला दिसतात. तर हे बघा, इथे हे काळ्या पाषाणातील अतिशय सुंदर नंदी महाराज आहेत. बघा किती सुंदर नंदी महाराज येथे आहे. आणि त्यांच्यासमोर हा मंदिराचा भव्य दिव्य सभामंडप आहे. आणि त्या सभामंडपामध्ये नागाई जोगाई व भगवान शंकराचे प्राचीन मंदिर आहे. तर चला आता आपण त्या मंदिराकडे जाऊया. हे बघा, येथे हा भव्य दिव्य मंदिराचा सभामंडप आहे आणि या सभामंडपामध्ये समोर हे भगवान शंकराचे मंदिर आहे आणि त्यांच्यासमोर श्री नागाई जोगाई मातेचं मंदिर आहे. म्हणजेच नागाई जोगाई आणि भगवान शंकराचे समोरासमोर मंदिर येथे आहे. तर चला आता आपण सर्वप्रथम श्री नागाई जोगाई मातेचं दर्शन घेऊया. नागाई जोगाई हे मंदिर अतिशय प्राचीनकालीन मंदिर असल्यामुळे या मंदिराचे द्वार खूपच लहानसे आहे. या द्वारातून मंदिराच्या आतमध्ये जाताना खाली वाकून आपल्याला मंदिराच्या आतमध्ये जावे लागते. तर चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. तर हे बघा, हे आहे नागदेवतेच्या स्वरूपातील श्री नागाई जोगाई. हे मंदिर संपूर्ण दगडाचं असून या मंदिरामध्ये हे बघा नागदेवतांच्या स्वरूपात नागाई जोगाईचे वास्तव्य आहे. आणि बाजूला दर्शन घेतल्यानंतर बाहेर निघण्यासाठी येथे हे लहानसे द्वार आहे. हे द्वार आधी नव्हतं, पण भाविकांची व्यवस्थेसाठी मंदिराच्या जीर्णोद्धारानंतर ते निर्माण केले आहे. अशा प्रकारे नागाजोगाई मातेचे दर्शन आपण घेतले. आता आपण भगवान शंकराचे प्राचीन मंदिर पाहूया. नागाई जोगाई माता मंदिर व भगवान शंकराचे मंदिर अगदी समोरासमोर असून नागाजोगाई मंदिर एवढेच आकाराचे हे मंदिर आहे. हे बघा, मंदिरासमोर येथे पण नंदी महाराज आहेत आणि मंदिराचे द्वार नागाईजोगाई माता मंदिराप्रमाणे लहानसे आहे. चला आतमध्ये जाऊया. तर हे बघा, हे आहे अतिशय प्राचीन भगवान शंकराचे शिवपिंड. भगवान शंकराला नमस्कार करूया. या मंदिराचे गर्भगृह खूपच लहान असून दगडाचे हे प्राचीन मंदिर आहे, पण त्याला मार्बल लावून त्याचे नूतनीकरण करून त्याला सुशोभित करण्यात आलेले आहे. आणि येथे पण मंदिराच्या बाहेर निघण्यासाठी लहानसा दरवाजा निर्माण केला आहे. तर चला आता आपण येथून बाहेर निघूया आणि बाहेर काय आहे ते पाहूया.
महादेवाचे दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर निघताच येथे हे प्राचीन मान्यता असलेले देव व गोल दगडाचे पवित्र चमत्कारिक गोटे आहे. या दगडी गोट्याला दोन्ही हाताने पकडून भाविक आपल्या इच्छा पूर्ण होतील की नाही असे प्रश्न करतात. असे हे अतिशय प्राचीन महत्त्व असलेले मंदिर आहे, म्हणून तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या. या ठिकाणी असलेले निसर्गरम्य वातावरण मनाला प्रसन्न करणारे आहे. असे हे नागाजोगाई मातेचे मंदिर तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.